नमस्कार सगळ्यांचे, पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर माझ्या अंगावरती तुम्हाला छान साडी दिसते ना, तर आता लग्न सुरू सुरू झाली ना, सगळ्याच ताईंना लग्नासाठी साड्या खरेदी करायच्या असतात. बऱ्याच ताईंच्या काल म्हणजे लाईव्हला कमेंट असतात की काठपदर साडी आणा, थोडी लग्न सराई म्हणजे लग्नासाठी घालता येईल अशा साड्या आणा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला क-, सगळे काही लग्नामध्ये घालणारे काही, अ, माझ्या अंगावरती दिसते पार्टीवेअर साड्या, तर त्या दाखवणार आहे.
खूप भारी भारी पॅटर्न आणले.
अ, चला आता व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला तर पहिले ना आपण डिझायनर पॅटर्न पासून सुरू करू. तुम्हाला माझ्या अंगावरती साडी दिसते, मस्त अशी बटरफ्लायची आहे आणि ट्रेंडिंग आहे आता. तर तुम्हाला मी एक साडी आता मा-, अंगावर दिसते, अजिबात फुगली वगैरे काही नाही, एकदम चापून चुपून नेसता, नेसलेली दिसते. तर तुम्हाला एक साडीचं पॅटर्नही दाखवते कसं आहे. तर बघा, जांभळाच कलर बघू आपण.
आणि साडी खूप लांब रुंद पण आहे, आधी लांबी रुंदी बघून घ्या सगळ्या ताईंनी.
हे बघा साडीची लांबी माझ्या इथपर्यंत येते
खूप लांब रुंद साडी आहे त्याच्यामुळे आणि साडी लांबीला पण खूप आहे, साडीची हाईट वगैरे भरपूर आहे.
आणि साडीचा कपडा पण च-, छान आहे, सिल्कचा आहे आणि शाईन आहे कपड्याला. हे बघा, तर, अ, काठाला सगळी काही आहे ना बटरफ्लायची डिझाईन आलेली आहे.
बटरफ्लायची डिझाईन आलेली आहे.
आणि इकडे पण बघा, आणि आपण जेव्हा घालतो ना तेव्हा पूर्णपणे इथूनही येते, तर पूर्ण मागपर्यंत येते. तुम्हाला मी दाखवेल माझी घातलेली आहे. आणि आधी ही साडी बघून घ्या. हे बघा बटरफ्लाय बघा किती छान आहे.
साडीचा कपडा क्वालिटी एक नंबर आहे. आज आणि साडी अजिबात फुगलेली नाहीये, चापून चुपून नेसली प्रियंकाने.
हा, ते पण झटपट.
हो, म्हणजे असं आपण पटकन घालू शकतो. आणि मिऱ्या पण भरपूर पडलेल्या आहे, सात ते आठ मिऱ्या पडलेल्या आहे साडीच्या. म्हणजे साडी भरपूर मोठी लांबी रुंदीला पण आहे.
आणि इकडे आपला ब्लाऊज पीस आहे या साडीचा, त्यालाही बटरफ्लाय आलेले. आणि हा,
त्याला पण आपण इथं जेव्हा आपण ब्लाऊज स्टिच करू तेव्हा पण बटरफ्लायची डिझाईन येणार आहे आणि खूप सुंदर दिसणार आहे.
आणि जे, जे मी घातले ते ह्या साडीवरचं नाहीये, ह्या साडीवरचं हे ब्लाऊज पीस आहे. पण बऱ्याच ताई म्हणतात ना का ते ज्या साड्या दाखवतात ती एक वेअर करत जा, म्हणजे सगळ्या ताईंनाही समजतं. मग मी आज एक वेअर करून दाखवली आहे आणि हाच रंग दाखवलेला आहे तुम्हाला मी जो मी वेअर केलेला आहे ना. तर तुम्हाला यामध्ये पण कलर खूप छान आलेले आहे आपल्याकडे. अ,
प्रियंकाने साडी दाखवली, साडीची लांबी रुंदी भरपूर आहे आणि साडीच्या किनाऱ्याला पण पूर्ण बटरफ्लायची डिझाईन आलेली आहे बघा, खूप सुंदर आहे आणि घातल्यानंतर पण खूप छान दिसते. अजिबात साडी प्रियंकाची अशी फुगली नाही का काही नाही. आणि साडी दोन मिनिटात चापून चुपून नेसलेली आहे. प्रियंका पण तुम्हाला दाखवून देईल का साडी कशी आहे पूर्ण घातल्यावर. सा प्रियंकाला त्याच्यावरचं ब्लाऊज शिवायचं होतं पण नाही भेटलं.
ते पण तुम्हाला ती जेव्हा ब्लाऊज शिवेल तेव्हा पण तुम्हाला साडी कशी आहे त्याची सगळी दाखवायला खूप सुंदर आहे. काठाला पण बटरफ्लायची डिझाईन येणार आहे बघा. आणि कपडा तर इतका सुंदर आहे, सॉफ्ट सिल्क कपडा आलेला आहे, त्याच्यामुळे कपडा पण खूप छान आहे. आणि कपड्याला चमक आहे आणि शाईन आहे.
शाईन आहे कपड्याला,
आणि आता भरपूर ट्रेंड निघाली या साडीची, त्याच्यामुळे अंगावर घातल्यावर पण इतकी सुंदर वाटते आणि असं वाटतं काहीतरी नवीन पॅटर्न घातले आज आपण, कारण भरपूर ताईंका हे पॅटर्न पण नसेल. खूप सुंदर वाटतंय, प्रियंकाने पण घातलेलं आहे आणि अजिबात फुगलेली नाही आहे बघ.
हम्म.
साडी कशी दिसते?
छान दिसते, छान.
छान दिसते ना?
हम्म.
तुझी जेवढी छान दिसते त्याच्यामुळं साडीचं काय ताई ना तुझ्याच अंगावर साडी दिसली कशी.
हे बघा, असं वन साइड घेतल्यानंतर पण असं येतं ना समोरून, छान वाटतं.
मी जास्त पिनअप करूनच साडी घेते, मी काही अशी साडी घेत नाही.
आणि पिनअप केल्यानंतर पण असं पूर्ण येतं बटरफ्लाय एका साईडनी, छान वाटतात ते.
हा छान वाटतं ना? आणि खूप सुंदर आहे साडीचा पॅटर्न, खूप सुंदर आहे. आणि साड-, साडीची प्राइस फक्त सहाशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला घरपोच साडी येणार आहे, फक्त सहाशे नव्याण्णव. सगळ्यात कमी प्राइस आहे आपली, फक्त सहाशे नव्याण्णव.
सहाशे नव्याण्णव मध्ये तुम्हाला बटरफ्लायची मस्त पार्टी वेअर साडी भेटते.
आणि याच्या त्यात तुम्हाला आता पूर्ण साडी ओपन करून दाखवली आहे तुम्हाला.
या
आता एक म्हणजे याच्यातले जे कलर आहे मी ते काही खोलत नाही, तुम्हाला दाखवून देते का यातले. आणि स्क्रीनशॉट काढा तुम्ही प्रत्येक कलरचा आणि जी पाहिजे ती स्क्रीनशॉट साडीचा पाठवून द्या.
पहिलाच कलर आपण जांभळा कलर बघितला आणि दुसरा कलर लाल कलर,
राणी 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 कलर आहे हा, राणी राणी आणि लाल मध्ये मोडतो तो थोडासा,
हा टॅमॅटो कलर वाटतोय का?
असा डाळिंबी कलर वाटतो, असा डाळिंबी.
हे बघा, तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, तुम्हाला जोही कलर आवडतो ना त्याचा स्क्रीनशॉट काढा.
खूप सुंदर हा अंगावर घातल्यावर तर खूप छान लागेल.
आणि आता एक साडी जशी ही साडी ओपन करून दाखवली त्याचप्रमाणे ही साडी आहे.
त्याचप्रमाणे फक्त डाळिंबी कलर आहे.
तो लई छान दिसेल घातल्यानंतर आहे ना, सगळेच कलर छान दिसेल.
हा मी दुसरी काढून घेते तिथून. मोरपंखी कलर आहे, मोरपंखी कलर बघा किती सुंदर वाटतोय. कलर खूप फ्रेश आलेले आहेत ताई, एक पण कलर असा टाकाऊ नाहीये, सगळे कलर खूप सुंदर सुंदर आलेले आहे आणि खूप छान आलेले आहे. कारण हे कलर स्वतः मीच निवडून घेतलेले आहे, त्याच्यामुळे कलर खूप छान आलेले आहे. ज्याचे जे कलर चालत नाही ते मी आणले पण नाहीये, त्याच्यामुळे कलरच खूप सुंदर सुंदर आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या याचा पण, आणि तुम्हाला जो कलर पाहिजे त्याचा फोटो पाठवून द्या.
हे बघ, दुसरा तिसरा कलर चिंतामणी,
चिंतामणी कलर तर खूपच छान आहे, तो तर एकदमच छान आहे. हे बघ कलर खूप सुंदर आहे, मी काय बोलले सगळे कलर खूप छान आहे आणि असे उठावदार कलर आहे, एक नंबर कलर आहे.
हा आंबा कलर आहे, असा डार्क पिवळा वगैरे नाही, आंबा कलर आहे. मम्मीने आज घातलेले आणि तोच कलर आहे.
हो तोच कलर आहे.
आणि हे बघा, तर कोणता कलर आवडतो त्याचा स्क्रीनशॉट घ्या. तर व्हिडिओ मोठा होतो आणि सगळ्या ताईंना भरपूर पॅटर्न बघायला आवडतात. आम्ही तुम्हाला एक साडी ओपन करून दाखवलेली आहे. याची प्राइस आहे सहाशे नव्याण्णव रुपये. सहाशे नव्याण्णव रुपयेमध्ये तुम्हाला आता ट्रेंडिंग साडी भेटते.
आणि आता हे पॅटर्न तर खूप जबरदस्त आहे,
नवीन आहे, झुमका पॅटर्न आहे, काठपदर मध्ये आलेली आहे.
नवीन आलंय. आणि झुमका पैठणी आहे ताई, झुमका पैठणी आहे, खूप सुंदर आहे. आणि ही पैठणी कोणाकच नाही आहे, ती आपल्याकडे आलेली आहे. काय बा साडीचा पदर बघा किती शाईन आहे साडीच्या पदराला. आणि साडीचा कपडा क्वालिटी एक नंबर आहे, कपडा क्वालिटी एक आहे. झुमका पैठणी आहे ताई, खूप सुंदर दिसते, खूप छान दिसते. साडीचे पैठणी म्हणजे कलरच बघा किती सुंदर आहे आणि शाईन, आणि पूर्ण जरीची शाईन आहे, पूर्ण जरीची शाईन आहे. असं काहीच नाही का त्याचं काही खराब होईल, तुम्ही घरी धुतली तरी चालेल. हे बघा साडी बघा किती सुंदर आहे,
अंगावर टाकल्यानंतर तर किती छान दिसते.
जबरदस्त साडी आहे.
आपण हळदीच्या क- कार्यक्रमासाठी घालू शकतो असं.
आणि हा पिवळा कलर नाहीये,
आंबाच कलर आहे.
खूप सुंदर आहे ना साडी, खूप सुंदर दिसते. हे पॅटर्न मला तर आणल्या आणल्या खूप आवडलं आणि इतकं छान आहे. मला दिवाळीत पाहिजे होतं हे पॅटर्न, तर तेव्हा नाही भेटलं, आता लेट झालं ह्या पॅटर्नला. त्याच्यामुळं ज्या ताई मला एकच पॅटर्न भेटलं होतं लव्हेंडर कलरचं आणि त्याला खूप मागणी होती आणि नंतर मला ते नाही भेटलं.
हा,
साडी बघा किती सुंदर आहे, साडीला गोंडे पण खूप छान आलेले, मॅचिंग गोंडे आले. आणि साडीचा कपडा बघा किती सुंदर आहे, झुमका पैठणी आलेली आहे आता आपल्या का आणि खूप सुंदर आहे. साडीला शाईन खूप आहे आणि साडीला पूर्ण जरीचं काम आहे ताई, पूर्ण जरीचं आहे, चमक प्रिंट कुठंच नाहीये. त्याच्यामुळे साडी बघा किती सुंदर दिसतीये. तुम्हाला एक साडी मी दाखवते आणि साडीवर झुमक्याची डिझाईन आलेली आहे, ती पण तुम्हाला जवळून दाखवते. हे बघ पूर्ण साडीला झुमक्याची डिझाईन आलेली आहे. जी डिझाईन आहे ती जरीमध्ये आहे आणि पूर्ण चमक म्हणजे पूर्ण जरी झुमक्याची डिझाईन आलेली आहे. तुम्हाला मी हे पण दाखवते, मधली डिझाईन पण दाखवते. हा, त्याच्यामुळं प्रॉपर जरीची डिझाईन आलेली आहे या साडीला, त्याच्यामुळं साडी खूप सुंदर आहे आणि क्वालिटी तर एक नंबर आहे. आणि साडी पण सांगा तुम्ही कशी वाटली तुम्हाला, खूप छान आहे. ही झुमका पैठणी आहे, झुमका पैठणी आहे. आणि आता आपले मार्गशीर्ष महिना पण आलेला आहे, त्याच्यामुळे भरपूर ताई उपवास असल्यावर पूजा मांडताना आपण काठपदर साडी घालतो आणि लग्न कार्य पण आता भरपूर सुरू झाले. हळदीच्या फंक्शनला तर एक नंबर आहे.
ब्लाऊज पीस पण किती सुंदर आलं.
आणि ब्लाऊज पीस पहा, सगळ्यात भारी ब्लाऊज पीस बघा, ब्लाऊज पीस पण खूप सुंदर आलेला आहे. ब्लाऊज पीस खूप सुंदर आलेला आहे. ब्लाऊज पीस पण पूर्ण जरीमध्ये आलेला आहे, पूर्ण जरीची मधून डिझाईन आहे बघ, पूर्ण जरीचं काम आलेलं आहे. अजिबात टोचणारं काम नाहीये, पूर्ण सॉफ्ट काम आहे. कारण काही काही जरीची आपल्याला कसं घातल्यानंतर अशी थोडी टोचती, भरपूर त्यांना माहित असेल, पण हिच्यात अजिबात नाही, टोचायचा काही प्रकारच नाहीये. इतकं सुंदर ब्लाऊज पीस आलेलं आहे.
आणि ब्लाऊज पीस, साडीचा ब्लाऊज पीस पण खूप सुंदर आलेला आहे. आता तुम्हाला याच्यातले पण कलर दाखवून देते मी. आणि नेसता भाग पण काही जास्त आलेला नाही, थोडासा आलेला आहे ताई. नेसता भाग पण जे आपली पूर्ण साडी पूर्ण मागून काटापर्यंत भरलेली येणार आहे. पूर्ण साडी बघून घ्या तुम्ही, म्हणजे तुम्हाला त्याच्यातले रंग दाखवते. रंग तर खूप सुंदर आहे. आणि झुमका पॅटर्न आहे, झुमका पैठणी म्हणा, ज्यांना ऑर्डर करायचं त्यांनी झुमका पैठणी म्हणा. ग्रीन बॉटल कलर आहे, खूप सुंदर आहे. हा कलर पण खूप चालतो लग्न कार्यामध्ये, खूप सुंदर आहे. आणि याचा पण हा पदर आलेला आहे. ब्लाऊज पीस तुम्हाला दाखवलाय, ब्लाऊज पीस आता मध्ये गेलेला आहे, मी जास्त काय ओपन करत नाही, पण आता तुम्ही म्हणजे बघा याच्यावर पण कसली डिझाईन खुलून दिसते. आता खोलल्या तर गेलीच आहे ती. भरपूर ताईंना ग्रीन कलर पण भरपूर आवडतो लग्न कार्यामध्ये, ग्रीन कलर पण खूप चालले. हे बघा पदर बघा, साडीचा पदर बघा, खूप सुंदर आहे. सगळ्यात आधी तुम्हाला मी ब्लाऊज पीस दाखवते ह्या साडीचा पण. बघा ब्लाऊज पीसचा डिझाईन बघा, ब्लाऊज पीसला पण खूप छान आले. आणि त्याच्यात red design, green bottle colour मध्ये रेड डिझाईन आलेली आहे. त्याच्यामध्ये साडी अशी घातल्यानंतर खूप अशी उठून वाटणार आहे आणि खूप सुंदर आहे. नेसता भाग पण थोडासाच आलेला आहे. आणि हे बघा झुमका पॅटर्न आलेले आहे, याला पूर्ण झुमक्याची डिझाईन आलेली आहे आणि पूर्ण जरीमध्ये आहे, पूर्ण जरीचं काम आहे,
आणि हिरव्याला मस्त लालचं कॉम्बिनेशन आलेलं आहे, ते खूप छान वाटतं.
खूप सुंदर,
आणि यामध्ये पण कलर खूप सुंदर सुंदर आहे. तुम्हाला कलर पण दाखवते मी सगळे काही. आता तुम्ही दोन साड्या बघितल्या ओपन करून, म्हणजे समजले असेल कशी असेल साडी पूर्णपणे.
खूप सुंदर आहे.
आणि ब्लाऊज पीस पण आता आहे ना, म्हणजे जे आपले काठाचं कलर आहे ना त्या कलरमध्ये ना बघितलं तुम्ही लालचं जसं डिझाईन आहे ना, मग त्या प्रकारे ब्लाऊज पीस येईल. सगळ्या त्यांच्या लक्षात आली असेल आता साडी.
हे बघ
आता तुम्हाला मी कलरही दाखवते. साडीचा पदर बघा किती सुंदर वाटतोय ना.
साडीचा पदर बघा, पुढून पदर बघा किती छान आहे.
हम्म. पदर खूप छान आलेला आहे.
साडीचा पदर पण खूप छान आहे आणि साडी पण खूप छान आहे. आणि साडी अजिबात फुगणार नाही, अजिबात नाही, चापून चुपून एकदम प्लेन साडी नेसल्या जाणार आहे, थोडी सुद्धा फुगणारी साडी नाहीये.
हो.
कपडा खूप सॉफ्ट आलेला आहे, कपडाच खूप छान आलेला आहे. आणि फुगणाऱ्या साड्या तर आपण आणल्याच नाहीये, त्याच्यामुळे तो काही विषयच येत नाही, कोणतीच साडी फुगणार नाही.
चला तर झुमका प-, पैठणीची पण प्राइस सांगते मम्मी तुम्हाला, आणि तोपर्यंत मी कलरही दाखवते. तर पहिलाच आपण बघितला, पहिला कलर कोणता दाखवला, आंबा कलर दाखवला, त्यानंतर मस्त बॉटल ग्रीन कलर दाखवला आणि हा आहे जांभळा कलर, वांगी कलर.
ग्रीन कलर,
तर बघा स्क्रीनशॉट काढून घ्या, ज्या ताईंना जोही कलर आवडतोय ना त्या ताईंनी झुमका पॅटर्न मधले कोणते पॅटर्न हवे त्याचा साडीचा फोटो काढा, स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला व्हॉट्सअप नंबरवरती टाका.
वांगी कलर खूप सुंदर आहे. हा कलर हा पण जांभळा एक डार्क कलर आहे आणि मोरपंखी काठ आहे.
हम्म.
हा पण जांभळाच कलर आहे, आमसोली कलर मध्ये आलेला आहे.
आमसुली टाईप आहे थोडासा ना.
जांभळा कलर मिक्स म्हणजे धूपछाव कलर आहे हा. आणि याला आहे ना बघा मोरपंखी काठ आलेला आहे, त्याच्यामुळे तो खूप जबरदस्त दिसतोय हा कलर पण. साक्षी तुझ्या पण हा कलर आहे ना, खूप सुंदर वाटतो ना. आपण याच्यात घेतलेला आहे हा पॅटर्न, महालक्ष्मी मध्ये हा कलर घातलेला आहे.
महालक्ष्मी.
खूप जणांना आवडली साक्षीची साडी पण.
चला तर त्यामध्ये हा
आणि साक्षी पण आलेली आहे. भरपूर ताई विचारता साक्षी दाखवत नाही साक्षी, तर साक्षी पण बसलेली आहे. साक्षी पण कमेंटच्या उत्तर देत राहती.
चला हा आहे त्याच्यामधला चौथा कलर. प्राइस आहे झुमका पॅटर्नची प्राइस सांगते अकराशे पन्नास रुपये.
असे पन्नास.
अकराशे पन्नास रुपये मध्ये तुम्हाला खूप छान मस्त झुमकी पैठ झुमका पैठणी भेटते. स्क्रीनशॉट काढून घ्या जो कलर जो ताईंना आवडतो. हे बघा जवळून बघा छान दिसते ना, छान मस्त सगळे कलर खूप छान आलेले आहे.
हा डबल चेंज, डबलच वाटतं ना?
नाही ना, नॉर्मल चेंज आहे दोन्ही कलर मध्ये थोडा थोडा चेंज आहे, त्यामुळे तुम्ही स्क्रीनशॉट आम्हाला असं ब्लर येईल असं नका पाठवत जाऊ, कारण कळत नाही कोणता कलर आहे.
नाही, हा नॉर्मल चेंज.
हे बघा स्क्रीनशॉट काढून घ्या.
हा पण ग्रीन बॉटल कलर आहे,
हा तर आम्ही ना म्हणजे काही काही बरेच मागतात double double colour, bottle green colour बऱ्याच त्यांना आवडतो, मग डबल पॅटर्न आणलेले आहे आम्ही. हे बघा झुमका पैठणी बॉटल ग्रीन मध्ये रेड कलरचं कॉम्बिनेशन खूप छान वाटतं आणि पैठणीमध्ये बॉटल ग्रीन कलर खूप सुंदर दिसतो. सगळेच कलर खूप छान आहे. वांगी कलर पण आहे आणि हा शाई कलर
खूप छान आहे ना, खूप सुंदर साडी आहे. घातल्यानंतर जबरदस्त दिसणार आहे साडी. बघा साडीचं पॅटर्नच एक नंबर क्वालिटी आहे साडीची. आणि साडी पण खूप सुंदर आहे. जेव्हा तुम्ही घालशाल तुमच्यापर्यंत ज्या वेळेस साडी पोहोचेल त्यावेळी तुम्हाला आमच्यापेक्षा जास्त आनंद होणार आहे, आम्हाला पण आत्ताच माहित आहे, कारण साडी जबरदस्त आहे साडीची खूप. आणि लांबी रुंदी भरपूर आहे साडीची, खूप लांबी तर खूप आहे. आणि म्हणजे बारीक बाईला पण आणि तब्येतशीर बाईला पण असले, ज्या ताईंची ताई थोडी तब्येत असेल त्यांना पण येऊन जाईल, कारण साडी भरपूर लांब रुंद आहे.
लांब रुंद जास्त आहे आणि ब्लाऊज पीस पण मोठा आहे खूप.
हो, त्याच्यामुळे कोणीच असं शंका घेऊ नका. ब्लाऊज पीस पुरा एक मीटर आहे आणि सा म्हणजे साडी ब्रँड आहे, त्याच्यामुळे साडीचा लांब रुंद भरपूर आहे, हाईट भरपूर आहे, त्याच्यामुळे शंका कोणीच घेऊ नका. माझ्या म्हणजे माझ्यापेक्षा थोडीशी तब्येत असलेल्या ताईंना पण पुरून जाईल, प्रियंका सारखे असले त्यांना पण पुरून जाईल.
हे बघा यामध्ये हे दोन शेवटचे कलर, तर स्क्रीनशॉट काढून घ्या. हा कलर आहे, त्यानंतर हा मोरपंखी कलर पण खूप सुंदर वाटतो, त्याला मस्त गुलाबी कलरचं कॉम्बिनेशन आलेलं आहे. हे बघा खूप छान आहे ना, मस्त वाटते. अकराशे पन्नास रुपये प्राइस आहे.
फक्त अकराशे पन्नास. आणि आता तुमच्यासाठी एक अजून नवीन थोडंसं सुरू केलं आहे, तर ते एक दाखवते.
आणि गाऊन आणलेले आहे, तर ते पॅटर्न पण गाऊनचं दाखवून देते. खूप सुंदर गाऊन आहे. भरपूर ताईंना मला माहिती आहे, कारण लाईव्ह घेतला ना त्याच्यात भरपूर ताई बोलल्या गाऊन आणा, ड्रेस आणा, टॉप आणा. तर म्हटलं एक एक सुरू करू आपण, जसा रिस्पॉन्स येईल तसं मग पुढे बघू असं. तर थोडासा ट्राय केलेला आहे. तर गाऊन आणलेले आहे भरपूर ताईंसाठी. ज्या ताईंना गाऊन पाहिजे असेल त्यांनी पण सांगा. गाऊनचा कपडा खूप छान आहे आणि गाऊन कॉटन नाहीये, गाऊन कॉटन नाहीये, गाऊनचा कपडा खूप मऊ आहे आणि खूप सॉफ्ट आहे. त्याच्यामुळं गाऊन भर मला माहिती आहे भरपूर ताईंची ऑर्डर राहणार आहे गाऊनसाठी. आणि गाऊनचे कलर पण जबरदस्त राहणार आहे, खूप सुंदर. आणि गाऊन बघा, म्हणजे मी पण घरात वापरते त्याच्यामुळं बघा खूप लांब रुंद भरपूर आहे, भरपूर गाऊन लांब रुंद भरपूर आहे. तुम्ही बघा आता हाईट एट लाईनला पण येऊन जाईल एवढे हा गाऊनची हे आहे. कारण हे बघा, मी मला पण हा गाऊन आहे ना कमी करावाच लागतो, भरपूर एवढा कमी करावा लागतो. त्याच्यामुळं लांबी खूप आहे गाऊनची, त्याच्यामुळं शंका नका घेऊ का गाऊन आखूड येईल का काय. गाऊनची हाईट भरपूर आहे आणि गाऊनचा कपडा तर खूप छान आहे. आता तो नवीन कपडा नेमकं त्याचं नाव क-, मला माहित नाही, पण कपडा मी पण त्यातले वापरते. मी तर सातशे रुपयाला आणलेले आहे, पण आता तुमच्यासाठी हे गाऊन मला फक्त पाचशे रुपयामध्ये मिळाले. तर गाऊनची प्राइस ऐका, फक्त पाचशे रुपये. आणि गाऊन खूप सुंदर आहे,
त्याच्या बाही दाखव ना, बाहीला असे
डबल झालर आलेली आहे बघा हिला. बघा भरपूर ताईंना हे गाऊन पाहिजे होते. मी माझ्याकडे पण एक आहे.
तो मम्मीने दाखवलाय ना, तो कॉफी कलर आहे, कॉफी कलर आहे तो, म्हणजे ब्लॅक आणि कॉफी.
आणि पहिलाच गाऊन आल्या आल्या सुवर्णा मावशीने घेतलेला आहे. सुवर्णा मावशीच्या अंगावर पण दिसेल.
बघा त्यामध्ये नेव्ही ब्ल्यू कलर आहे, हा दुसरा कलर नेव्ही ब्ल्यू कलर आणि त्यामध्ये तिसरा पण कलर दाखवते.
गाऊनचा कलर खूप छान आहे, सगळ्या ताईंना आवडणारे कलर आहे. हे बघा पोस्टर बघा, गाऊनचं पोस्टर बघा, असं गाऊन येणार आहे तुमचं. त्याच्यामुळं मला माहिती आहे सगळ्या ताईंना गाऊन आवडणार आहे. याची प्राइस आहे चारशे पन्नास रुपये. याचा पण कपडा खूप छान आहे, क्वालिटी एक नंबर आहे याची पण. याचा पण कपडा सॉफ्ट आहे, त्याच्यामुळे याची प्राइस अजून पन्नास रुपयांनी कमी केलेली आहे. फक्त चारशे पन्नास मध्ये हा गाऊन तुम्हाला येणार आहे. कारण भरपूर ताईंना काहींना डबल बाहेर नाही चालती, त्याच्यामुळे हे थोडं पॅटर्न वेगळं आणलेलं आहे बाईमध्ये. आणि याला पुढे बटन आलेले, याला बटन आलेले आणि त्याला बटन नव्हते, याला बटन आलेले.
हा पण कलर सुंदर आहे. हा पण कलर भरपूर ताईंच्या आवडीचा कलर आहे.
निळा कलर आहे हा, तो असं तुम्हाला ब्लॅक वाटत असेल पण तो निळा कलर आहे.
नाही ब्लॅक नाहीये, ब्लॅक नाही, न्यू ब्लू कलर आहे.
निळा.
आणि याला पण बटन आलेले आहे. आणि याची बी चारशे पन्नास रुपये प्राइस आहे.
ना वेगवेगळे कलर आहेत सेम. पाहून घ्या, पाहून घ्या. Coffee colour.
व्हिडिओ मोठा. हा एक कलर आहे, त्याच्यातच कॉफी कलर आहे. ज्या ताईंना जो कलर पाहिजे असेल त्या कलरचं सांगा. कॉफी कलर आहे हा. याला पण पुढं बटन आलेले आहे आणि याची पण बाही अशी आलेली आहे. डबल बाही नाही याची, डबल झालरची सिंगल बाही आलेली याला पण आणि बटन आलेले.
चला तर तुम्हाला आज ना आम्ही साड्या पण दाखवल्या. तर बऱ्याच ताई बोलत होत्या की म्हणजे तुम्ही थोडं थोडं बाकीचंही गा ड्रेस वगैरे गाऊन वगैरे ठेवा. ह्यावेळेस गाऊन आणलेले आहे. बघू आता तुमचा सपोर्ट कसा भेटतो त्यालाही. साड्यांना तर खूप छान दिलाय तुम्ही. आणि त्याची एकाची एका गाऊनची प्राइस जी डबल आहे ना, ती डबल झालर म्हणतात, काय म्हणतात त्याला,
हो, डबल झालरची.
तर त्याची प्राइस आहे ना पाचशे रुपये.
प्रियांका गाऊन नाही वापरत, त्याच्यामुळे प्रियांकाला काही नाही माहिती.
आणि आणि जी आहे ना सिंगल ती म्हणजे डेली जी घालतो ती त्याची साडेचारशे रुपये. तर तुम्हाला झुमका पॅटर्न दाखवलं आणि जी माझ्या अंगावर आहे ना मस्त बटरफ्लायची तर पार्टी वेअर, ते असे आपले दोन पॅटर्न दाखवले आज, गाऊन दाखवले. आणि लाईव्ह पण येणार आहे आपला चार वाजता ना मम्मी, चार वाजेला आम्ही लाईव्ह पण येणार आहे.
हो, चार वाजता.
तर नक्कीच सगळ्या ताई जॉईन व्हा. आणि आजच्या इथेच एंड व्हिडिओची एंड करू. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जे ताई नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. काहीतरी.